नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पुणे पोलिसांनी मोठी कामगिरी केलेली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून जवळपास 9 पिस्टल जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत. खरं तर या ज्या 9 पिस्टल्स आहेत त्या अवैध आहेत, त्याचा कुठलाही परवाना नाही आहे आणि हे जे पिस्टल जे आहे ते पोलिसांनी आता ताब्यात घेतलेले आहेत आणि हे पिस्टल ताब्यात घेत असताना पोलिसांनी 9 आरोपींना देखील ताब्यात घेतलेले आहे. या संदर्भातली अधिकची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
साधारणपणे 11 जानेवारी रोजी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई सुरू करण्यात आली होती आणि मिळालेली माहिती आकाश बिडकर या आरोपीबाबत होती की त्याच्याकडं अवैध पद्धतीने आणलेलं एक शस्त्र असण्याची शक्यता आहे. याच्यावरती आपल्याकडील गुन्हे शाखेची युनिट 3ची टीम काम करत होती. या युनिट 3च्या टीमने सापळा रचून यशस्वीपणे या आकाश बिडकरला उचललं आणि त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याच्याकडे एक फायर आर्म हे एका राऊंड सहित आपल्याला त्याच्या ताब्यातून घेता आलं. त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीतून त्याच्यासोबत एक सुभाष मरगळे नावाचा मुलगा हा देखील या पूर्ण प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्ड होता. या सुभाष मरगळेला सुद्धा यशस्वीपणे युनिट 3च्या टीमने ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सागर ढेबे नावाच्या इसमाकडून हे सगळं वेपन जे आहे आणि त्याच्याबरोबरचा जो राऊंड आहे तो मिळाल्याचं त्यांच्यापर्यंत ती कल्पना आपल्या टीमला आली. सागर ढेबे याची सुद्धा माहिती काढून त्याला आपण ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे सुद्धा एक फायर आर्म आणि 3 राऊंड्स हे त्याच्या कस्टडीतून आपल्याला ताब्यात मिळालेले आहेत. सागर ढेबेचा अधिक चौकशी आणि तपास करता असं लक्षात आलं की सागर ढेबे हा मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन त्याने त्या ठिकाणावरनं 7 फायर आर्म्स हे विक्री कामासाठी आणि स्वतःच्या वापरासाठी आणलेले आहेत. त्याच्याबाबतचा सखोल तपास अद्यापही चालू आहे. कुठून आणले, कसे आणले, कधी आणले. 7 वेपन्स आणल्यानंतर त्याच्यापैकी एक वेपन हे सुभाष मरगाळे मार्फत आकाश बिडकर याला देण्यात आलं होतं. पुढच्या माहितीमध्ये असं लक्षात आलं की सागर ढेबेने एक वेपन आर्यन कडाळे नावाच्या व्यक्तीला विकलेला आहे, जो सातारकडचा आहे. आर्यन कडाळेला सुद्धा टीमने यशस्वीपणे ताब्यात घेतलं. आर्यन कडाळेकडून पत्ता लागला की आर्यन कडाळेने शुभम बागडे या व्यक्तीला ते दिलेलं आहे. शुभम बागडेलाही ताब्यात घेण्यात आलं. शुभम बागडेकडून ते गणेश निकम नावाच्या इसमाकडे अखेरीस विक्री झाल्याचं तपासाअंती निष्पन्न झालं. त्यामध्ये गणेश निकमला सुद्धा ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक फायर आर्म आणि 2 राऊंड्स ताब्यात घेण्यात आले. अशा प्रकारे युनिट 3च्या कारवाईमध्ये एकूण 3 फायर आर्म आणि राऊंड्स हे ताब्यात घेण्यात आल्यानंतर याच विषयामध्ये जी माहिती प्राप्त होती त्याच्यावरती पॅरलली आपल्या इतरही टीम्स काम करत होत्या.
त्या टीम्स काम करत असताना सिंहगड रोडच्या पोलीस टीमने, डीबी पथकाने व त्यांच्या काही अधिकारी अंमलदारांनी पॅरलली काम करत असताना बाळू ढेबे, ज्याच्याकडे या सागर ढेबेने 2 फायर आर्म दिलेले होते, याची माहिती काढली. हा तडीपार असलेला गुंड त्यांना एका ठिकाणी यशस्वीरित्या त्याला पकडता आलं. त्याच्याकडून 2 फायर आर्म आणि 2 राऊंड त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. याचबरोबर युनिट 2ची टीम, गुन्हे शाखा युनिट 2ची टीम ही सुद्धा पॅरलली काम करत असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरनं सागर ढेबेकडून गेलेले इतर 2 वेपन हे तुषार माने नावाच्या व्यक्तीकडे गेले होते. या तुषार मानेने ते तेजस खाटपे नावाच्या मुलाला दिले होते. या आरोपीकडून युनिट 2 ने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुद्धा हे 2 फायर आर्म्स आणि 3 राऊंड्स ताब्यात घेतलेले आहेत. असे एकूण मिळून या सगळ्या तपास प्रक्रियेमध्ये 11 जानेवारी पासून आपण 7 फायर आर्म आणि एकूण मिळून 11 जिवंत राऊंड्स हे ताब्यात घेतलेले आहेत. सर्व घटनेची सुरुवात ज्या आकाश बिडकर पासून झाली होती त्या आकाश बिडकरने हे फायर आर्म आणि तो राऊंड मुख्यत्वे आमच्या जे निदर्शनास आलेलं आहे तपासामध्ये, त्याचा जो चुलत मामा आहे याच्याबरोबर जो प्रॉपर्टीचा वाद आहे त्या वादामध्ये कुठल्या तरी प्रकारची एखादी घटना अघटित करण्यासाठी त्यांनी तो फायर आर्म आणि राऊंड विकत घेतला होता. सुदैवाने आपल्याला ही माहिती आधी मिळाली आणि त्याच्यामुळं आपण एक अनर्थ सुद्धा टाळू शकलो. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जात असताना इतरही फायर आर्म्स आणि त्यातले राऊंड्स हे आपल्याला यशस्वीरित्या ताब्यात घेता आलेले आहेत. एकूण आलेल्या सर्व 7 फायर आर्म्स आणि सर्व राऊंड्स यांचा लेखाजोखा सगळी जुळवाजुळव करून आपण सगळे राऊंड्स आणि सगळे फायर आर्म्स हे ताब्यात घेतलेले आहेत. 7 फायर आर्म आणि 12 राऊंड्स हे आपण ताब्यात घेतलेले आहेत.
सर, अल्टिमेट टार्गेट कोण होतं?
या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर आपण पाहिलं तर एक फायर आर्म आकाश बिडकरकडे गेलं, एक फायर आर्म हे गणेश निकमकडे गेलं जो सातारचा आहे, एक फायर आर्म स्वतः आणणारा सागर ढेबे जो आहे त्यांनी स्वतः जवळ ठेवलं, 2 फायर आर्म हे बाळू ढेबेकडे होते आणि 2 फायर आर्म हे तेजस खाटपेकडे होते. या प्रत्येकाचा फायर आर्म स्वतःसोबत ठेवण्याचा स्वतःचा वेगवेगळा हेतू होता. कोणाची कोणाशी काही दुश्मनी आहे, कोणाचे कोणाशी वाद चालू आहे, कोणाला कोणाचा काटा काढायचा आहे, प्रत्येकाचं कारण वेगळं होतं. पैकी प्रथम जिथून आपण सुरुवात केली होती तो आकाश बिडकर, या आकाश बिडकरकडे असलेलं जे वेपन आहे, जे फायर आर्म आहे, तो ते त्याच्या चुलत मामाच्या विरोधात वापरण्याची शक्यता होती. अशा प्रकारची आपल्याला खात्रीशीर माहिती अद्याप पावेतो मिळालेली आहे. आपल्या व्यक्तिगत हेतूसाठी हे सगळे फायर आर्म आणलेले होते. यांच्यावरच्या 4-5 जणांवरती रेकॉर्डही आहे, त्याचा तपशील तुम्हाला देण्यात येईल. त्यामुळे यांच्या वैयक्तिक रंजिश ज्या काही आहेत एकमेकांच्या विरोधातल्या, त्याच्यासाठी त्यांनी हे फायर आर्म आणले असल्याची जास्त शक्यता आहे.
सर, आपण जसं सांगताय की सर, मनी ट्रेल आलेलं आहे.
एक एक जण बोलूया आपण. मनी ट्रेल बाबत सुद्धा आपण तपास करत आहोत. त्याच्यासाठी जो काही अद्याप पावे तो तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये फार काही विशेष महाग अशी प्रकारचे हे काही फायर आर्म्स नाहीत, त्याच्यामुळं त्याच्याबाबत सुद्धा तपासांती आपल्याला जे काही आहे ते निष्पन्न होईल की प्रत्येकाने कशा पद्धतीने पैसे दिले, किती पैसे दिले आणि आधीच ॲडव्हान्समध्ये एवढे पैसे घेऊन 7 वेपन एकत्रित तो कसा आणू शकला.
सर, आपण जशी माहिती दिली.
पुण्यामध्ये आपण म्हणजे प्रत्येकदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं तरी मध्य प्रदेशमधून येतात, पण काय कसं थांबवता येईल याच्यासाठी?
याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब समजणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे की याचा स्रोत कुठं आहे. तर गेले आता जवळपास 4 महिने आपण याच्यावरती अभ्यास करतोय की कशा पद्धतीने नक्की हे आणले जातात. त्याहून महत्त्वाची बाब सांगायची म्हणजे की याच्यामध्ये आपल्याकडच्या काही अंमलदारांना चांगल्या प्रकारची माहिती उपलब्ध आहे की हे कशा प्रकारे आणले जातात, किती रुपयामध्ये आणले जातात आणि कुठून कुठून आणले जातात. आणि ते करत असताना जे निदर्शनास आपल्याला येतंय त्यावरनं आपण हे मत मांडत असतो किंवा आपण हे सिद्ध पद्धतीने बोलत असतो की आपण हे सगळे याचा जो स्रोत आहे हा मध्य प्रदेश किंवा मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरनं हे वेपन आपल्याकडे येत आहे. त्याची जी मेक आहे, त्याची जी क्वालिटी आहे ती पाहता एकंदरीत एकाच ठिकाणचा स्रोत असल्याचं आपल्याला बऱ्यापैकी प्रत्येक केसमध्ये निदर्शनास येतं. आणण्याची जी पद्धत आहे ती पद्धत अशी आहे की अगदी एकटा दुकटा टू व्हीलरवरती जरी गेला तरी तो सहजगत्या तिकडे जाऊन तिथून ते आणू शकतो. त्याच्यामुळे आता नियोजन जे आहे ते नियोजन स्रोतावरती घाला कशा पद्धतीने घालता येईल याच्यासाठी आपल्याला नियोजन लावणं गरजेचं आहे. हे पोलीस खात्याने किंबहुना पुणे पोलीसने ते जाणलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण पावलं उचलण्याच्या तयारीत आहोत. इथून मागे आपण जी माहिती तिथून काढली होती त्याच्यातून त्यावेळी त्या त्या क्षणाला तिथं पोहोचून त्यावेळी ते तिथं उपलब्ध होईलच, आपली कारवाई यशस्वी होईलच याची शाश्वती नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी पोहोचलो. अद्याप पावेतो गेल्या 3 महिन्यांमधल्या कारवाईंमध्ये आपण तिथपर्यंत गेलो नव्हतो, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये आपण तिथलं नियोजन करत आहोत, तिथली माहिती काढत आहोत आणि जी पुरेशी इन्फॉर्मेशन त्याची उपलब्ध झाल्यानंतरच आपण ती कारवाई करणार आहोत. करणार आहे. कारण जरी ते MP वरनं आलेलं असलं तरी ते विविध मार्गाने येऊ शकतं. गरजेचं नाही की हतियार जे आहे ते MP वरनं निघालं आणि लगेच आपल्या ताब्यात आलं, या भागामध्ये वापरायला इथं पोहोचलं. आधेमध्ये बरेच असे स्टॉप असू शकतात की जिथून त्याचं, ज्याला आपण असं म्हणतो की चेंजिंग ऑफ हँड्स, तर अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा झालेल्या असू शकतात. वेपन फक्त ह्या केसमध्ये जर सांगायचं झालं तर हे निश्चित MP वरनंच आलेलं आहे, याच्याबाबत आम्हाला तरी खात्री आहे. आणि त्याचबरोबर जो प्रश्न आधीचा विचारला गेला होता ज्याच्यामध्ये की MP वरनं आणलं जातंय, किंवा कुठून आणलं जातंय. आणि त्याच्या जोडून तुम्ही जो प्रश्न विचारला की याच्याबाबत आपल्याला खात्री नाही का, तर इतर काही विषयांमध्ये आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की गरजेचं नाही की वेपन MP वरनं आल्यानंतर लागलीच आपल्याकडे पोहोचतं, मध्ये कुठंतरी त्याचे चेंजिंग ऑफ हँड्स होतात. ती ठिकाणं सुद्धा आपण शोधून काढलेली आहेत, त्याच्याबद्दलची सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्याच्याबाबतची माहिती असणारे एक्सपर्ट अंमलदार अधिकारी आपल्याकडे आता तयार झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही.
त्यांनी तिकडनं कितीला आणला आणि इथे कितीला विकला? त्यांनी तिकडनं कितीला आणला आणि इथे कितीला विकला होता?
ती जी माहिती आहे कितीला वेपन आणलं त्याच्याबद्दल आत्ता बोलणं वावगं ठरणार नाही, कारण की त्याची खात्री होणं, त्याची 100% शाश्वती होणं अद्याप पावे तो आपल्याला त्याबद्दल लगेच काहीतरी संभाषण करणं योग्य ठरणार नाही.
पोलिसांनी कारवाई तर केलीच, मात्र यामध्ये 7 वेपन्स जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत. याशिवाय 9 आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आलं आहे. मात्र हे वेपन्स पुण्यामध्ये कुठून येतात, त्याचा मुख्य स्रोत कुठे आहे, याकडे आता पोलिसांचं मोठं महत्त्वाचं आव्हान असणार आहे. हे वेपन्स जे आहेत ते पुण्यामध्ये येण्यापासून रोखण्यासाठी पुणे पोलीस प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करते हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.